हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Mane. मेनचा मराठीत अर्थ आयाळ, सिंह, घोडे इत्यादीचा मानेवरील केस किंवा माणसाच्या डोक्यावरील केसाचे जंगल होत आहे. मेनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a mane of white hair. दुसरा वाक्य आहे, The horse tossed his mane. तिसरा वाक्य आहे, Angry animals erect a mane. चौथा वाक्य आहे, She tossed back her mane of chestnut hair. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.